आज मी तुमच्यासोबत झटपट टेस्टी असा व्हेज पुलावची रेसिपी शेअर करणार आहे, जी बनवायला खूप सोपी आहे आणि यामध्ये आपण एक असा सिक्रेट मसाला वापरणार आहोत ना, ज्यामुळे हा pulao जो आहे जबरदस्त टेस्टी होतो, खाणार खातच राहतील एवढा जबरदस्त टेस्टी हा veg pulao कसा बनवायचा ते आपण पाहणार आहोत. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, न नेहमी याच पद्धतीने बनवाल, कारण हा एवढाच टेस्टी आणि झटपट होतो ना. सोबतच तुम्ही पापड, लोणचं कशाबरोबरही सर्व केलात ना, बस खाणारे खातच राहतील. गरमागरम असा हा veg pulao बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे बासमती तांदूळ. ते एक कप मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. पुलावचा जो राईस बासमती तांदूळ मिळतो ना मार्केटमध्ये इझिली मिळतो, तो घ्यायचा आहे. आता हा राईस जो आहे आपल्याला धुवून घ्यायचा आहे, तर दोन तीन वेळा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते. राईस मी आता धुवून घेते. एक दोन तीन वेळा धुवून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आणि याला आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण भाज्या बघूया. तर इथे मी मटार घेतलेले आहेत. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि ज्या भाज्या आवडतात त्या घेऊ शकता. इथे मी मटार, गाजर, बटाटा घेतलेले एक छोटे पीसेस करून, सिमला मिरची घेतलेली आहे, थोडंसं फ्लावर घेतलेलं आहे. इथे तुम्ही आवडत असेल तर बीन्सही घालू शकता. आता ह्या भाज्या ठेवूया गॅ साईडला आणि वळूया गॅसकडे. तर गॅसवरती कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आणि त्यामध्ये घातलेलं एक चमचा जिरं. जिरं थोडंसं चटकलं का यामध्ये आपण घालणार आहोत दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊया आणि थोडंसं कढीपत्ता घालूया. कढीपत्ता आणि मिरची चांगली तडकली का यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता छोटे असेल तर दोन घ्या किंवा मोठा असेल तर एक घ्या. आता कांदाही थोडासा गुलाबीसर होईपर्यंत आपण तेलामध्ये चांगला परतून घेणार आहोत. गॅस इथे आपल्याला ना मीडियमवरती ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती आपण हा कांदा थोडासा हा बघा गुलाबीसर होईपर्यंत परतून घेतल्यानंतर यामध्ये घालूया एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट तर पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हा तेलामध्ये परतून घ्यायची आहे. गॅस आता एकदम मीडियमवरतीच ठेवलेला आहे. तर बघा आलं लसूण पेस्ट ही चांगलं आपलं परतल्यानंतर यामध्ये घालूया एक मोठ्या आकाराचा टोमॅटो. आता इथे आपल्याला टोमॅटो ना बारीक चिरूनच घालायची, पेस्ट करून घालू नका. असं टोमॅटो चिरून घातल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण राईस खातो ना pulao, तेव्हा तो हा टोमॅटो छान लागतो खाताना. तर टोमॅटो थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतल्यानंतर यामध्ये आपण घालूया भाज्या. तर भाज्याही आपल्याला याबरोबर चांगल्या अशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे, म्हणजे थोडंसं परतून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, भाज्या शिजतात चांगल्या, लवकर शिजतात आणि भाज्याने एक थोडंसं ना असं क्रंचीपणा येतो, ज्यामुळे भाज्या आपण जेव्हा खातो pulao तेव्हा छान लागतात. तर थोडा वेळ तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये बेसिक मसाले घालूया. तर पाव चमचा हळद घालायची, एक चमचा लाल मिरची पावडर घालते, दोन हिरव्या मिरच्याही घातल्या होत्या, त्यामुळे लाल मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा धने पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा जिरं पावडर घातलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचा सिक्रेट मसाला म्हणजे आपण इथे घालणार आहोत पावभाजी मसाला.
तर इथे मी दीड चमचा पावभाजी मसाला घालते, यामुळे ना हा pulao जबरदस्त टेस्टी लागतो. तर एकदा या पद्धतीने बनवून पहा. आता पावभाजी मसाला नसेल तर मग बिर्याणी मसाला घालून पहा, किंवा बिर्याणी मसाला नसेल तर मग गरम मसालाही तुम्ही इथे घालू शकता. पण पावभाजी मसाला घालून तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, हा pulao खूप छान टेस्टी लागतो. व खाणारे नुसते खातच राहतील, एवढा जबरदस्त टेस्टी लागतो हा. थोडं वेगळं काहीतरी करायचं असतं ना, मग आपण या पद्धतीने राईसमध्ये चेंज करून पहा. आता इथे दोन छोटे चमचे मी इथे बटर घातलेलं आहे. आता बटरमुळे काय होतं, राईसला मस्त टेस्ट येते, त्यामुळे बटर नक्की घाला. आता बटर नसेल तर मग तूप घातलात तरी चालेल. मीठ घालूया चवीनुसार. तर मीठ इथे आपण राईसच्या हिशोबानेच घातलेलं आहे, म्हणजे परत आपल्याला मीठ घालायची गरज पडणार नाही. मीठ घातल्यामुळे काय होतं माहिती आहे, भाज्याही लवकर शिजतात आणि भाज्यांमध्ये मिठाचा पूर्णपणे फ्लेवर उतरतो. आता यामध्ये घालूया अर्धा कप पाणी. जास्त पाणी आधी घालायचं नाही आपल्याला, अर्धा कप पाणी घालून आपण ह्या भाज्या थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. भाज्या आता शिजवून घेतल्यामुळे काय होतं, व्यवस्थित शिजल्या जातात. नाहीतर जर ह्या स्टेजला तुम्ही राईस यामध्ये मिक्स करून शिजत ठेवलात ना भाज्या, तर भाज्या शिजत नाही, राईस शिजतो आणि मग ते खाताना कच्चं लागतं. त्यामुळे पाच मिनटं आपण ह्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत, बघू शकता. जास्त नाही, पाच मिनटं एकदम मीडियम गॅसवरती ह्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. तर एटी पर्सेंट तरी भाज्या यामध्ये शिजल्या जातात आणि बाकीचं उरलेलं ट्वेंटी पर्सेंट भाज्या भाताबरोबर शिजल्या जातात. त्यामुळे थोडा वेळ शिजवून घ्यायच्या आधी. आता यामध्ये घालूया दोन कप पाणी. एक कप आपण राईस घेतला होता ना, त्यामुळे दोन कप ते पाणी आपल्याला वापरायचं आहे, भाज्यांसाठी नाही, कारण आपण भाज्या ऑलरेडी शिजवून घेतलेल्या आहेत. त्यामुळे अर्धा कप पाण्यामध्ये फक्त आपल्याला राईस पुरतं पाणी घालायचं आहे, राईसच्या डबल. तर इथे पाण्याला चांगली उकळी आली का नंतरच आपल्याला यामध्ये राईस घालायचा असतो. थंड पाण्यामध्ये घालायचं नाही, लक्षात ठेवा, कारण आपण राईस भिजवून ठेवलेला होता, नाहीतर मग तो चिकट होण्याची शक्यता असते. जर तुम्हाला मोकळा मोकळा राईस हवा असेल तर राईस थोडा वेळ भिजत ठेवायचा आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच घालायचा. आता हे पाणी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅस एकदम फास्टवरती केले मी आता. जोपर्यंत प राईसला घातल्यानंतर काय होतं, पाणी परत थंड होतं, त्यामुळे त्याला चांगली उकळी येण्यासाठी गॅस फास्ट ठेवायचा आणि उकळी काढून झाल्यानंतर, उकळी आल्यानंतर मग परत मीडियमवरती ठेवायचं. मीडियमपेक्षा थोडी कमीच ठेवा आणि मग याला आपण झाकून आता शिजू द्यायचं आहे पूर्णपणे पाणी आटेपर्यंत. पण लक्षात ठेवायचं, मध्ये मध्ये आपल्याला याला मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर काय होतं माहिती आहे, तुम्ही जर असंच सोडला शिजेपर्यंत, पाणी पूर्ण आटेपर्यंत, तर भाज्या वरच्या साईडला राहतात, मसाले वरती येतात आणि खालच्या साईडला राईस राहतो आणि तो पूर्ण असं फिका फिका दिसतो. त्यामुळे मध्ये मध्ये मिक्स करत राहिलात की एक समान राईसमध्ये सर्व मसाल्यांचा फ्लेवर उतरतो, रंग उतरतो. त्यामुळे मध्ये मध्ये बघा असं मिक्स करत राहायचे, एक दोन दोन मिनिटांनी मिक्स करत राहा. हलक्या हाताने मिक्स करायचं म्हणजे राईसही तुटला नाही पाहिजे आणि भा व्यवस्थित मिक्सही झाला पाहिजे. तर बघा मस्त कलर राईसवरती छान आलेला आहे.
आता परत आपण याला झाकून आता गॅस मीडियम एकदम लोवरती करायची. लो गॅसवरती आपल्याला हा राईस आता शिजू द्यायचा आहे, कारण पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. तर बघा पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, थोडंसं ओलसरपणा दिसतो. फक्त एक मिनिटभर अजून याला वाफवलं की यातलं पूर्ण पाणी जे आहे पूर्ण सोकलं जाईल आणि आपला राईस जो आहे पूर्ण मोकळा मोकळा होईल. मस्त असा veg pulao आपला तयार होईल. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी घालते मी परत कोथिंबीर. कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तरच घाला, पण काय होतं कोथिंबीरमुळे फ्लेवर छान येतो राईसला. किंवा तुम्हाला इथे आवडत असेल तर थोडासा पुदिनाही तुम्ही बारीक चिरून घालू शकता. तर मिक्स करून घेऊया आणि परत एक मिनिटभर वाफवून घेऊया. जास्त गरज नाही आपल्याला, एक मिनिटभरामध्ये पूर्ण पाणी जे आहे व्यवस्थित सोक होईल आणि आपला veg pulao तयार होईल. एक मिनिटभरानंतर आपण चेक करूया. बघा मस्त असा आपला veg pulao जो आहे तयार झालेला आहे. खूप जबरदस्त टेस्टी असा आणि एकदम मोकळा मोकळा झालेला आहे, कुठेही चिकट नाही झालेला आहे. तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा आणि मला सांगायला विसरू नका तुम्हाला ही व्हेज पुलावची रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. हा आता pulao तुम्ही ना पापड, लोणचं किंवा कोशिंबीर ज्याबरोबर तुम्हाला आवडतो ना तसं सर्व करू शकता. गरमागरम हा veg pulao खरंच खूप छान लागतो. टिफिनला देण्यासाठी ही एक उत्तम पर्याय आहे. घरी पाहुणे येणार असतील तर तुम्ही हा झटपट pulao बनवू शकता. तर नक्की बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत. Veg pulao जबरदस्त टेस्टी असा, खाणारे बस खातच राहतील एवढा जबरदस्त टेस्टी लागतो.